नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गटाच्या खासदारांचे तिकीट कापल्याने खासदारांमध्ये नाराजीचा सूर. खासदारांना करावा लागणार भाजप आणि अजित पवार गटाचा प्रचार. खासदार अस्वस्थ, सोडणार शिंदेंची साथ, काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. सद्यस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण पाहता शिंदे गटातील खासदारांचे धाबे दणाणले आहेत. खासदारांचे तिकीट कापल्याने शिंदे गटात गेलेले खासदार पूर्णपणे अस्वस्थ झाले आहेत. आपले राजकीय अस्तित्व राहील का याची चिंता त्यांना सतावू लागली आहे. खासदारांची कापलेली तिकीटं पाहून काही महिन्यातच येणाऱ्या विधानसभेसाठी शिंदे गटात गेलेल्या आमदारांना तिकीट मिळणार की नाही याची भीती आताच सतावू लागली आहे. यामुळे शिंदे गटात गेलेल्या आमदारांचा मोठा गट ठाकरेंच्या संपर्कात असल्याची बातमी समोर आली आहे. विधानसभेत आपल्याला तिकीट मिळावं यासाठी आताच या आमदारांची ठाकरेंकडे फिल्डिंग लावण्याची तयारी सुरू केल्याचं वृत्त समोर आलं आहे. ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेलेल्या आमदारांच्या प्रती कडवट शिव शिवसैनिकांचा रोष आणि स्थानिक नेत्यांचा विरोध यामुळे आमदारांच्या निवडून येण्याच्या आशा मावळल्या आहेत. ठाकरेंच्या संपर्कात राहून ठाकरेंकडे पुन्हा जाण्याची या आमदारांची तयारी असली तरी मातोश्रीवर पुन्हा घेतलं पाहिजे का? तिकिटासाठी आलेल्या आमदार खासदारांना मातोश्रीचे दरवाजे पुन्हा उघडतील का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा.